श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. धर्मशास्त्रानुसार झोपण्याचे सुद्धा खूप नियम असतात आणि हे नियम जर आपण पाळले तर आपल्या कामातील अडचणी या सगळ्या दूर होतात. बरेच जण कोणत्या दिशेला डोके करून झोपतात तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण पहा. जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. आता आपण पहिल्यांदा घरात आपण जेव्हा झोपतो तेव्हा झोपताना आपण कोणत्या दिशेला झोपायचं नाही किंवा कोणत्या ठिकाणी झोपायचं नाही याची माहिती पाहूया. बघा, सुनसान ओसाड तुटलेल्या घरात आपल्याला झोपायचं नसतं. झोपलेल्या व्यक्तीला कधीही आपल्याला उठवायचं नसतं. स्मशानात, मंदिरात सुद्धा आपल्याला झोपायचं नसतं. ही काही अशी ठिकाणं आहेत की या ठिकाणी आपल्याला झोपायचं नसतं. बघा, आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर ज्याला जाग येते त्याला देवांचं दर्शन घडलं जातं आणि ज्याला ब्रह्ममुहूर्तावर जाग येते तो खूप नशीबवान असतो. तर बघा, ब्रह्ममुहूर्त म्हणजे तीन वाजून पंचेचाळीस मिनटं ते चार वाजून तीस मिनटं या वेळेमध्ये जर तुम्हाला जाग येत असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहात. पण या वेळेमध्ये सुद्धा झोपायचं नाही असं सांगितलं जातं. संपूर्ण अंधार करून सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये झोपायचं नसतं. बघा, आपण बरेच वेळा झोपायच्या आधी बाथरूमला जातो, वॉशरूमला जातो आणि तेच ओले पाय घेऊन आपण बेडवर झोपत असतो. आपण आपल्या अंथरुणावर झोपाय झोपतो तर आपल्याला ओले पाय घेऊन कधीही आपल्या अंथरुणावर झोपायचं नसतं. तुटलेल्या खाटेवर, बघा तुटलेल्या खाटा असतात किंवा तुम्ही जेव्हा जेवता काही वेळेस बघा काही लोक बेडवर बसूनच जेवण करत असतात. तसं बेडवर बसून जिथं आपण झोपतो तिथं बसूनसुद्धा आपल्याला जेवण करायचं नसतं. तुटलेल्या खाटेवर किंवा तुटलेल्या बेडवर सुद्धा आपल्याला झोपायचं नसतं. नग्न होऊन सुद्धा आपल्याला कधीही झोपायचं नसतं. तर ह्या ह्या ज्या काही मी तुम्हाला सांगितलं आहे तर असं आपल्याला अजिबात झोपायचं नाही. तर बघा, आता आपल्याला कोणत्या दिशेला कसं झोपल्यानंतर काय होतं याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जर तुम्ही पूर्वेकडे डोकं करून आणि पश्चिमेकडे पाय करून झोपत असाल, नीट व्यवस्थित माहिती ऐका. जर तुम्ही पूर्वेकडे डोकं करत असाल आणि पश्चिमेकडे पाय करत असाल तर त्या व्यक्तीला विद्याप्राप्ती होते, शिक्षणात त्यांची प्रगती होते. बघा, म्हणजे जसं की आपली घरातली मुलं, आपल्या घरातल्या मुलांना नेहमी पूर्वेकडे डोकं करायला सांगा आणि पश्चिमेकडे पाय करायला सांगा. याच्यामुळे त्यांना विद्याप्राप्ती होईल आणि त्यांच्या शिक्षणात सुद्धा खूप प्रगती होईल. आता जर तुम्ही पश्चिमेकडे डोके करत असाल आणि पूर्वेकडे पाय करत असाल तर तीव्र चिंता तुम्हाला जाणवायला लागते. तुमच्या आयुष्यामध्ये चिंतेचा जास्त प्रमाणात वाढ होते. त्यामुळे पश्चिमेकडे डोकं आणि पूर्वेकडे पाय करून कधीही झोपू नका. आता जर तुम्ही उत्तर दिशेला डोकं करत असाल आणि दक्षिण दिशेला पाय करत असाल, बघा नीट लक्ष देऊ नका, उत्तर दिशेला डोकं करत असाल आणि दक्षिण दिशेला पाय करत असाल तर सतत तोटा किंवा मृत्यूचं भय तुम्हाला जाणवू लागतं. तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये तुमच्या घरामध्ये सतत तोटाच होत आहे, कधी नफ्यामध्ये वाढच होत नाही असं तुम्हाला जेव्हा जाणवेल तेव्हा बघा तुम्ही तुमच्या झोपण्याची, तुम्ही कसं झोपता ही तुम्ही तुमची परिस्थिती जाणून घ्या आणि तसं झोपा. आता जर तुम्ही दक्षिणेला डोकं केलं आणि उत्तरेला पाय केलं, दक्षिणेला डोकं केलं आणि उत्तरेला पाय केलं तर तुमच्या संपत्ती संपत्तीत आणि आयुष्यामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. दिवसभरामध्ये आपल्याला कधीही झोपायचं नसतं. सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस नेहमीच गरीब राहतो असं म्हटलं जातं. सूर्यास्ताच्या तीन तासानंतरच आपल्याला झोपायचं आहे. जेव्हा संध्याकाळी सूर्यास्त होतो त्यावेळी जो माणूस झोपलेला असतो, कारण बघा तेव्हा साडेसहा ते साडेसात ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि यावेळी जेव्हा जो माणूस तुमच्या घरामध्ये कोणताही माणूस असू द्या, तो जर झोपलेला असेल तर तुमच्या घरामध्ये नेहमीच गरिबी येत राहील. सूर्यास्त झाल्यानंतर तीन तासानंतर झोपलं तरी चालेल. यम आणि दुष्ट देवतांच्या निवासस्थानात दक्षिण दिशा दक्षिण दिशा असल्यामुळे या दिशेला पाय करून झोपू नका. कानात अशुभ हवा जाते. मेंदूमधील रक्तभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते असं विज्ञान सुद्धा सांगतं. त्यामुळे बरेच रोग लागतात. त्यामुळे दक्षिण दिशेला पाय करून आपल्याला कधीही झोपायचं नाही. हृदयावर हात ठेवून आणि पायात पाय घालून कधीही आपल्याला झोपायचं नाही. ह्या ह्या ज्या काही मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत ह्या जर तुम्ही पाळल्या तर तुमच्या घरात बघा थोडा का होईना, थोड्या प्रमाणात का होईना पण बदल जाणून येणार आहे. अशा बऱ्याच छोट छोट्या गोष्टी असतात त्या आपल्याला वास्तुशास्त्र किंवा धर्मशास्त्र सांगत असतं आणि या जर गोष्टी आपण जर पाळल्या तर आपल्या जीवनामध्ये थोडाफार का होईना किंवा हळूहळू का होईना आपल्या जीवनामध्ये फरक जाणवायला सुरुवात होत असते. त्यामुळे या सर्व गोष्टी आहेत त्या तुम्ही थोड्या थोड्या का होईना जर तुम्ही पाळल्या तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल होईल. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.